घोडबंदर रोड येथे वाहतूक कोंडी आणि खड्ड्यांमुळे नागरिक हैराण झालेले असताना मंगळवारी स पुन्हा एकदा नागला बंदर भागात नागरिकांनी एकत्र जमून आंदोलन केलं. आंदोलकांनी काही वेळासाठी रस्ता अडवण्याचा प्रयत्न केला. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू राहील अशी भूमिका आंदोलकांनी घेतली. घोडबंदर हा मार्ग उरण जेन पेटी बंदरातनं वाहतूक करणाऱ्या आणि गुजरातच्या दिशेने जाणाऱ्या अवजड वाहनां चालकांसाठी महत्त्वाचा आहे. तसंच मीरा भाईंदर, वसई, विरार, पालघर भागातनं ठाणे, नवी मुंबई कामानिमित्ताने वाहतूक करणाऱ्या नोकरदारांसाठी हा रस्ता महत्त्वाचा आहे. वाहतूक कोंडीविषयी अनेक तक्रारी करून देखील प्रशासनाकडून वाहतूक कोंडी आणि खड्ड्यांची समस्या सोडवली जात नाही. त्यामुळे संतापलेल्या रहिवाशांनी काही दिवसांपूर्वी सकाळच्या वेळेस आंदोलन केलं होतं. मंगळवारी पुन्हा एकदा घोडबंदर येथील रहिवाशांनी एकत्र येऊन घोडबंदर रोड येथील नागला बंदर परिसरामध्ये आंदोलन केलं.
मी Dinkar Balwant Wagh, Three D Splendor cooperative housing society chairman. मी शासनाला विनंती करतो की या रस्त्याची सुधारणा, घोडबंदर रोडची सुधारणा झाली पाहिजे, कारण या रोडवर अनेक डॉक्टर राहतात आणि मेन सिटी सिटीमध्ये हॉस्पिटल आहेत. इमर्जन्सी असल्यानंतर ते पेशंट त्या ठिकाणी इमर्जन्सीमध्ये मरून जातात, तरी डॉक्टर त्या ठिकाणी पोहोचू शकत नाही. एक एक तास लागतो. तर याकडे शासनाने लक्ष द्यावं आणि ताबडतोब आमच्या मागण्या या शांतीपूर्ण आम्ही प्रोटेस्ट करतो त्या पूर्ण कराव्यात.
देखिए, हमने ट्रैफिक जाम नहीं किया है, हमने सिर्फ कुछ मिनटों के लिए किया था, क्योंकि बिना हल्ला किए ना आवाज़ पहुंचती नहीं है ना, क्योंकि साल भर से हम रास्ते पे उतर रहे हैं. हमारा ऐसा कोई डिपार्टमेंट नहीं है थाने का जिसके लिए हमने काम नहीं किया है. हम साल भर से फ्री काम कर रहे हैं. मेरा जो जॉब था, मैं जॉब छोड़ के आज इस काम में लगी हूँ. हमारी पूरी टीम अपना ऑफिस के बाद इस काम में लग रही है. जब ट्रैफिक फंसते हम रोड पे उतरते हैं. हमने नए नए कैंपेन किए हैं, ट्रैफिक पुलिस हो चाहे कॉरपोरेशन के लोग हैं, हमने सबको मदद की है. सबूत के तौर पे आप किसी से भी बात कर लीजिए और ये सुनिश्चित कर लीजिए कि हमने काम किया है कि नहीं. हमें ये मजबूरी में किया है सिर्फ मैसेज पहुंचाने के लिए, क्योंकि अगर जब ओ एस डी तक ये मैसेज पहुंच गया था, मैंने पूरे मीडिया पब्लिक में ये इंफॉर्मेशन दे दी थी कि हम क्या चाहते हैं, तो वैसे ही कॉल आ जाना चाहिए था और यहाँ पर पहुंच के इसे पहले ही सॉर्ट आउट कर देना चाहिए. नौबत लाई गई है, हम नहीं लाए हैं.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.